लपलेले आहेत. हा कधी आपल्या याच्यामध्ये सापडतोय काही आज ना पाहेत रातोडे अशा प्रकारे. याच्या विघ्न पाहून मला बसे मला मला कधी गिळंकृत करतील हे मला सांगू शकत नाही. मी शेवटी जीव आहे, कारण ते देवता आहे, सामर्थ्यवान आहे. त्या मला कधी गिळंकृत यांच्या क्षोभापासून, यांच्या विघ्नापासून स्वामी श्री चक्रधर महाराजा माझं रक्षण करा. आणि यांच्यापासून, यांच्या क्षोभापासून, विघ्नापासून रक्षण करणारा दुसरा कुणीही समर्थ या सृष्टीमध्ये नाही. तुमच्याशिवाय दुसरा कुणीही समर्थ या सृष्टीमध्ये नाही आहे. आणि म्हणून माझं तुम्ही रक्षण करा. देवाला आपण प्रार्थना करावी. आपण अपायतून येतो जातो, अवेळी सेवेळी आपण येतो जातो. देवाचं नाव मुखामध्ये आपल्या असावं, देवाचं नाव आपल्या मुखामध्ये असावं. म्हणून देवाला प्रार्थना करावी. अशा देवता चक्रापासून पंचभूत उपद्रव आहे त्यांच्यापासून स्वामी श्री चक्रधर महाराजा धर्मरक्षणाचं, ध्येयरक्षणाचं सामर्थ्य मला द्या. असा समाज पाहिल्यानंतर मग सांगायला उत्सुकता येते. जाणारी माणसं जर पुढं असतील तर मग सांगायला जाणारी माणसं.
उजळूनी आरतीस,
उजळोनी आरतीस,
ओवाळीतो तया,
ओवाळीतो तया.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
विश्वशांती ज्ञानयज्ञ सोहळा या सोहळ्यासाठी ज्यांची आवर्जून उपस्थिती लाभली असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री फलटणकर बाबा यांचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतो.
आणि आमच्या स्वामींना
यावरी उदयाचा पूजावसरू आठवी जे, जे तुलेही श्री चरण प्रक्षाळने ते तुलेही आठवी जती.
यावर उद्याचा पूजावसर आठवी. कौन अधिकाराचा जीव कौन ठाई आहे. सर्व जीवावरती आपली दृष्टी परमेश्वर फिरवतो. आपले नाही दर्शने स्पर्शने संभाषणे अवलोकने माते अपवित्राचे पवित्र कर परमेश्वर. आम्ही काळा आहे, माझ्या कृत्यानं काळा आहे आणि म्हणून असा मी अपवित्र आहे. नखाग्रापासून केसाग्रापर्यंत सुळगुळीत रजतम दोषानं मी भरलेलो आहे.
उपकारक
नित्य उपकार
विडावसर समर्पक
विडावसर समर्पक
अंगीकरावा.
अंगीकरावा.
ज्ञान तेजाचा प्रकाश
देव दयाळ
हार सुमनांची माळ.
हार सुमना.